नमस्कार मित्रांनो, आज आपण अमर शेठ यांच्या दावणीवर आलेलो आहे. यांची दावण घोडेगाव येथे आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अमर शेठ यांच्या दावणीवर. इथं उत्कृष्ट अशा जातीवंत एच एफ जातीवंत गाय आहेत. तर चला आपण थोडी माहिती घेऊ यांच्याकडून. तर नमस्कार अमर शेठ,
नमस्कार नमस्कार.
काय म्हणतात गायांचे बाजार?
गायांचे बाजार आता कमी झालेले आहे आता.
कमी म्हणजे तरी
तरी साठ पासष्ट हजार रुपयाला चांगल्या क्वालिटीची गाय भेटते.
तर सरासरी आपल्याला ह्या गाईचे किती मोजावं लागतील?
ही गायची सत्तर हजार रुपये.
दाताला कशी काय?
ही चार दाते पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा
हा,
दुधाची काही गॅरंटी वगैरे?
हे वीस प्लस.
जर आमचे सबस्क्रायबर आलेच घ्यायला तर काही कमी जादा होईल का नाही?
होते होते ना कमी जादा.
तर मित्रांनो पाहू शकता अशी उत्कृष्ट जातीची एच एफ एच एफ जातीची कारवड आहे. पाहू शकता मित्रांनो. शेठ, मग ह्या गाईचे काय होईल?
हे गायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर.
हम्म.
तर मित्रांनो पाहू शकतात दुधाला दर नसल्यामुळे गायींची किमती किती उतरलेल्या आहेत. जर कोणाला खरेदी करायची असली तर अमर शेठ यांना नक्की भेट द्यावी आणि कोणाला विकायची असली तरी पण त्यांच्याशी संपर्क साधू शकतात. खरेदी विक्री दोन्ही केल्या जाते. उत्तम अशा गाया आहेत त्यांच्याकडे. तर अमर शेठ, आम्हाला ही गाय अशी ओढून दाखवता का? तसं मित्रांनो बघूया.
बांधू का?
तर मित्रांनो पाहू शकतात अशा उत्कृष्ट जातीच्या गायी आहेत. तर अमर शेठ,
बोला.
या शिंगड्या गाईचे काय सांगितले?
तिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, अशी क्वालिटी गाय आहे. दाताला कशी आहे?
ही चार दात आहे पहिल्यांदा.
चार चार दात कारवड आहे पहिल्यांदा.
शिंगडी असल्यामुळे हिची किंमत कमी आहे.
शिंगडी असल्यामुळे हिची किंमत खूपच कमी आहे. पाहू शकता मित्रांनो. अजून एक आहे तुमच्याकडं,
हो, अजून एक आहे.
काय सांगितले तिचे?
तिचे पन्नास हजार रुपये.
पाहू शकता मित्रांनो, कालवड पहिल्यांदाच आहे का?
हो, तिला दहा बारा दिवस टाईम आहे.
दहा बारा दिवस टाईम असल्यामुळं आपल्याकडं सगळ्या कारवडीच दिसतात पहिल्या येताच्या.
पहिल्यांदा पहिलं सगळ्या पहिल्या वेताच्या काय
पाहू शकता मित्रांनो, सगळ्या कारवडी पहिल्यांदाच आहेत. दोन दात चार दात असले. क्वालिटी पाहू शकतात. तर मित्रांनो पाहू शकतात, ताजी वेलेली गाय आहे त्यांच्याकडे. तिच्या खाली एक कालवड असले, कालवड आहे.
अजून जार पडलेला नाही तिचा.
जार देखील पडलेला नाही अजून. पाहू शकता एच एफ जातीची. हिचे काय सांगितले प्राईस?
तिचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये सांगितलेले. खाली काय आहे?
कारवडे
खाली कालवड आहे मित्रांनो, पाहू शकतात.
इकडे आतमध्ये बांधलेली. हे दाखव ना इकडे आतमध्ये.
पाहू शकता मित्रांनो, तिच्या खाली कालवड आहे. पहा मित्रांनो. धन्यवाद अमर शेठ, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल. ओके. तर मित्रांनो पाहू शकतात, अमर शेठ, कोणाला जर तुमच्याकडनं गाया घ्यायच्या असल्या तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव शहाऐंशी.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव शहाऐंशी. धन्यवाद. पाहू शकता मित्रांनो.